विभागाचे अधीक्षक आहेत ते आत्ता भेटलेत. ते मला म्हणाले की आमचे वरिष्ठ अधिकारी हे मुद्दाम अशा कायद्यात तरतुदी करतात की ज्या तरतुदीचा फायदा त्यांच्याच कुटुंबातील त्यांच्या नातेवाईकांना व्हावा. आम्ही दीन दुर्बल शोषित वंचित समाजातून येतो, पण आमचे प्रमोशन थांबवण्याचं हे महापाप हे या पवित्र विधानसभेत केलं जातं. अध्यक्ष महाराज, हे खरं आहे की हे चुका आपण करू नये म्हणून मी पोटतिडकीने सांगतो, चूक केली तर शेवटी हे जग रहाट आहे, हे तर चालत राहणार आहे. पण चुका केल्या तर त्या चुका कधी ना कधी भोगाव्या लागतात. आता निवडणूक आयुक्तांनी केलं, मी निवडणूक आयुक्ताशी जेव्हा विचारणा करतो तेव्हा तेच सांगतात की तुम्हीच कायदा केला, तुम्हीच कायदा केला, आणि मग काही घटना झाली की झोपी गेलं का जागा जागा. अध्यक्ष महाराज, आमचा आग्रह काय याच्यातून आम्हाला काही मिळ-, आमचे काय आमदार निधी वाढणार आहे का? मग आम्हाला काय, शेवटी आमची शक्ती खर्च होते, आम्हाला जाऊन एक चपाती जास्त खावी लागते, आमचंच नुकसान आहे. पण तुम्ही इतका का हट्ट करता?